माऊलीच्या महाद्वारामधला हा प्रस्थान सोहळा जो आहे तो वारकरी पाहतायत आणि किती मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी जे आहेत ते या ठिकाणी आपण माऊलींच्या या महाद्वारामध्ये, या माऊलीच्या पावन नगरीमध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी हे तल्लीन झाल्यात आहेत ते आपण या सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून थेट पाहतोय. वरुण राजाने देखील हजेरी लावली आहे, तरी मात्र वारकरी हे रिंगण करून लोटांगण घालून या ठिकाणी या प्रस्थान सोहळ्यादरम्यान मोठ्या आनंदाच्या वातावरणामध्ये हे वारकरी महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यातून हे वारकरी या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. माझ्या सोबत काही वारकरी जे आहेत ते हाच क्षण जो आहे तो आपल्या या सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून हे सगळं चित्र पाहत असल्याचं पाहायला मिळतंय. दादा, हा पूर्ण प्रस्थान सोहळा पाहतोय, हे पूर्ण चित्र पाहता काय पहिली प्रतिक्रिया?
आज श्री संत ज्ञानेश्वर माऊलींचं पंढरपूरकडं प्रस्थान होत आहे. हा सुख सोहळा स्वर्गी नाही. या सुख सोहळ्याचं शब्दात वर्णन करणं म्हणजे कठीण आहे. हा नयन दिव्य सोहळा आहे. हा सोहळा अनुभवणं म्हणजे खूपच दिव्यत्वाची अनुभूती.
त्याला ह्या सोहळ्याची वाट पाहून असतात.
गेल्या 2-3 महिन्यापासून या पालखी सोहळ्याची आम्हाला आस लागलेली असती, कधी पालखी सोहळ्यात जाईन, कधी पालखी सोहळ्यात. आम्ही जरी गावाकडे असलो तरी आमचं मन ही या वारीच्या दिशेने 2 महिन्यापूर्वीच वाटचाल केलेली असती. त्यामुळं
दादा, काय खरं तर वरुण राजानं हजेरी लावली, पाऊस देखील मोठ्या प्रमाणात आले, मात्र लोटांगण घालून हे वारकरी जे आहेत ते या प्रस्थानामध्ये मोठा आनंद उत्साहामध्ये हा प्रस्थान सोहळा आपल्याला साजरा करत असल्याचं पाहायला मिळतंय. काय प्रतिक्रिया?
खरंच आपण असं म्हणलं तर वावगं ठरत नाही की बाबा हा सुख सोहळा स्वर्गी नाही. तसंच तुम्ही आज या संपूर्ण वातावरणामध्ये, या संपूर्ण परिसरामध्ये जे काय तुम्ही आनंद उत्सव साजरा केला जातो आहे ज्ञानोबारायांचा प्रस्थान सोहळा, तो तुम्ही डोळ्यांनी डोळ्याचे पारणं फिरणारा जो आपण म्हणू शकतो की हा असा प्रस्थान सोहळा आहे. आणि नक्कीच आज या निमित्ताने वरुण राजेची खास करून खूप मोठी आपल्याला हजेरी मिळालेली आहे. तसंच लाखो भाविकांनी या ठिकाणी हजेरी लावलेली आहे. आणि माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून सगळ्या वारकरी संप्रदायातील सगळ्या व्यक्तींना
दरवर्षीचा हा प्रस्थान सोहळा आणि या वर्षीचा प्रस्थान सोहळा काय वेगळं चित्र पाहायला मिळेल?
आज दरवर्षी जर पाहायला गेलं तर एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस असून सुद्धा एवढं लाखो पब्लिक आज इथं उपस्थित आहे. तुम्ही पाहताय की जो आनंद सोहळा आहे तो आपण डोळ्यांनी नयनरम्याने तुम्ही आम्ही सगळं पाहतोय. हे खरंच आनंददायी आहे खूप जास्त.
एवढ्या लाखोंच्या प्रमाणामध्ये भाविक या ठिकाणी आलेले आहेत. मात्र हे पूर्ण भाविकांना जे काही दिंडीमध्ये मानाच्या दिंड्या आहेत त्या वारकऱ्यांनाच मध्ये महाद्वारामध्ये सोडणं, या प्रस्थान सोहळ्याला सोडणं, ही पूर्ण पोलीस यंत्रणेवर मोठा ताण जो आहे तो आपल्याला आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्या यंत्रणा ज्या आहेत ते कशा पद्धतीमध्ये काम करतात असं तुम्हाला चित्र दिसतंय?
ही जे परंपराचे जे दिंडे असतात पहिल्यापासून, त्या मानाच्या दिंड्यांना क्रमाने पहिल्यांदा श्रीमंत शितोळे सरकार यांच्या अश्व मंदिरात येतं. त्यानंतर ज्या मानाच्या दिंड्या आहेत त्या क्रमाक्रमाने त्या आज सोडल्या जातात. ज्या परंपरेच्या ज्या दिंड्या आहेत मोजक्याच, त्या मोजक्या दिंड्यांनाच या ठिकाणी आज प्रस्थानासाठी प्रवेश दिला जातो. कारण भाविक भक्त खूप आहेत, प्रत्येकाला वाटतं की मला आज प्रस्थान सोहळ्यासाठी जावं, पण ते गोष्टी शक्य नाहीत. त्यामुळं जे मोजक्या ज्या दिंडी आहेत त्यांनाच या प्रस्थान सोहळ्यासाठी आता आमंत्रित केलं जातं.
कशाची प्रस्थान सोहळा या ठिकाणी आनंदाच्या वातावरणामध्ये सुरू झालेला आहे. आता आतुरता कशाची?
आता आतुरता पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाचीच आहे, तीच आतुरता आहे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर प्रस्थान सोहळ्यादरम्यान हे जे प्रस्थान सोहळा पाहणारे जे वारकरी आहेत, हे माऊली आहेत, माऊली भक्त आहेत, यांच्या या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या माऊलीच्या दरबारामधून मिळतील का, मुख्य द्वारापासून मिळतील का, हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य.